व्यवहार चालू आहे म्हशीचा. कुठल्या म्हशीचा चालू आहे व्यवहार? या अलीकडल्या, या अलीकडल्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
दोन दात आहे.
दोन दात, दोन दात आहे पहिला रो. का दाताला किती आहे काय?
4.
दाताला चार दात आहे, बघून घ्या. बोरामध्ये रेडा आहे हा. कुठली जात आहे तिची काय?
ही गवळा
गवळारूमध्ये जात म्हणून मालकाने सांगितलेली आहेत. डोळे पण गारोळे आहेत का?
हां.
डोळे पण गारोळे आहेत. सोडायची काय तरी फायनल?
हां,
सोडायची फायनल तरी काय?
सोडू काय करा,
कमी जास्त व्यवहाराला. ठीक आहे.
करावंच लागतं.
ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
सोलापूर.
सोलापूर. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
88 88 53 60 92.
88 88 53 60 92. आपल्याकडे रेडेच असतात का फक्त?
नाही, म्हशी.
म्हशी पण असतात का? बघून घ्या, मालकांकडे मशीन रेडे पण मिळून जातील आणि सोलापूरचे आहेत तुम्ही. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे, जातीवंत रेडा आहे म्हणून सांगितलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. पहिला रुजी 1.90.
तिची 1,90,000 रुपये.
हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
अजून 10-11 दिवस टायमिंग आहे.
10-11 दिवस टायमिंग आहे, तुम्ही बघून घ्या. सोडायची काय तरी?
दिवस जमून काय.
बरं ठीक आहे. 2 नंबरची काय सांगताय? हे 2 नंबरची काय सांगताय?
तिची 1,40,000 रुपये.
1,40,000. हिचं वेत किती आहे काय?
तिसऱ्या ही दुसऱ्यांदा आहे, ही पहिल्यांदा आहे, ही बी दुसऱ्यांदा आहे.
बर बर. ही पण दुसऱ्यांदा आहे का? हिची काय सांगताय?
हा, 85,000 रुपये सांगतो.
बर. आणि पलीकडली तुमचीच आहे?
तिचे 95,000 रुपये सांगतो.
ही बी तुमचीच आहे का?
हा, रात्री गेली ती.
बर. हिचं वेत किती आहे काय?
तिसऱ्यांदा गेली.
बर. खाली रेड आहे, रेडी रेड आहे का?
रेडा आहे.
मी मागणं कास दाखवतो.
13 लिटर दूध आहे तिला पण.
13 लिटर दूध आहे म्हणून सांगितलेलं आहे. मी कास वगैरे दाखवतो. जरा म्हशी फिरायला लागली ती, एक मिनटं सर, एक मिनटं कास वगैरे बघून घ्या.
1.90. एक दात आहे.
ही कास वगैरे बघून घ्या. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
97 66 55 13 34.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मशीनच्या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत, त्या ते वेलेली आहेत आणि 3 गाभण आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा किती वेळ आहे हिचं? वेत किती आहे? तिसरे वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
10-12 दिवस
10-12 दिवस गेले म्हणतात अजून. आणि त्या 2 नंबरची
तिचे 1,60,000 रुपये.
1,60,000. हिचं वेत किती आहे काय?
हे दुसरी हाताला आहे.
बर. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
10 दिवस घे.
हे दोन्ही म्हशी कुठल्या जातीचे तू?
हे मुरा.
मुराज मुरा जाफरमध्ये.
मुरा
आणि या 3 नंबरची?
हा, तिचे 75.
3 नंबरची काय सांगितली? 75,000. हिचं वेत किती आहे काय?
तिचे दुसरं आहे.
बर. हिल बर, 4 दात रेडी. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
वेला तिला एक 10 दिवस.
10 दिवस. मी कास दाखवतो सगळ्यांची मागणं. कास हा कास बघू आपण. जरा दादा सर एक मिनटं, कास वगैरे बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या. 8010 523 500.
523 500.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्यवहाराला पण काहीतरी कमी जास्त होईल. हे मालक आहेत. 70 का? किती वेळ यायचं?
ही तिसरी आता.
मी तुम्हाला कास दाखवतो एकच मिनटं. 70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. तिसरे वेत आहे. व्याला किती दिवस टायमिंग आहे हिला अजून?
काय दूर आहे?
बरं, किती आणलीत म्हशी आपण?
हे तीन आणले त्या.
3 आणलीत का? बरं, हे जी सोडायची काय होईल तरी फायनल?
सांगाई 65, दही 60ला.
बरं, द्यायची 60ला. वेत किती आहे म्हणलं? ती दुसऱ्या वेताला कशी चालली तरी दुधाला?
तिसरा आहे. सकाळपारी 5, संध्याकाळी 4.
बरं बरं, ठीक आहे. दुसऱ्या कुठे आहेत? ही आहे का?
ही रेडी आहे.
रेडी आहे का? हिची काय सांगितली?
ही 65,000 वेलेली आहे.
वेलेली आहे का? किती वेत आहे हिचं?
पहिल्यावर आहे.
पहिलं आहे, तुम्ही बघून घ्या, वेलेली आहे. खाली रेडा आहे, रेडी आहे? रेडा आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे काय? हा, 3-3 3-3 चालू आहे का? बरं ठीक आहे. हिची सोडायची काय होईल तरी फायनल? 55 पर्यंत का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या की.
मोबाईल पोराव
दुसरा कोणाकडे नाही का मोबाईल?
सांगा तुमचं.
70 57 83 21 98.
70 57 83 21 98. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे पहिला रो आहे आणि ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कुठलं आपलं?
कोल्हापूर. कुठं बांधला बैल मला सांग.
कोल्हापूर. ठीक आहे, चालेल. ह्याची काय सांगितली किंमत?
त्याचे 1.40.
बघून घ्या, मालकांनी 1.40 किंमत सांगितलेली आहे. कुठली जाते ती? मुरा प्युअरमध्ये म्हणून सांगितलेली आहे. एकच मिनटं, मी कास दाखवतो. वेत किती आहे म्हणलं? पोटातलं दुसरं तरी पहिल्या वेताला कशी चालली आहे दुधाला? 10 लिटर पिळलेली आहे. आपल्याकडे किती वेळ किती वेळ त्याच्या म्हशी आहेत सगळ्या?
दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या त्याच्या म्हशी आहेत.
बरं, कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत सगळ्या? बरं, दुगल मुरा जातीवंत किंवा क्रॉस पण मिळून जातील आपल्याला. ठीक आहे. आपलं गाव कुठलं? बरं, आपला मोबाईल नंबर तेवढा द्या. 86 24 92 80 50. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. सगळ्या गाभणच आहेत यात, सगळ्या गाभणच आहेत या. तुम्ही बघून घ्या, मी कास वगैरे दाखवतो. या अशा पद्धतीनं म्हशी आहेत यांच्याकडं. तरी व्याला किती दिवस टायमिंग आहेत सगळ्यांना? काय काय किती? 8-8 दिवस टायमिंग आहेत. तरी किमती काय काय चालू आहेत रेंज?
ही 1.5ला दिली आता.
1.5ला दिली. कुठल्या गावाला दिली? कोल्हापूरला दिली का? बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आणि दुसऱ्या?
ही आहे दुगलमध्ये.
बरं, नाही किती रेंज काय आहेत किमतीच्या?
90 सांगितले.
बरं, हां, 3 नंबर बर, आणि तरी पुढची?
त्याचे 21 सांगितले. त्याचं पण 90.
90. ठीक आहे. पाणी पिते ती?
त्याचं पण 90.
ठीक आहे. ह्या ज्या किमती सांगितल्या तुम्ही, या किमतीमध्ये कमी जास्त होईल ना? या किमतीमध्ये कमी जास्त होईल. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ येते हिचं?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्या.
दुसऱ्यांदा. 31 किंमत सांगितली आहे मालकांनी. हिची एवढी का किंमत सांगितली हो 31?
ते दुसऱ्या तर पहिल्या तर 12 लिटर चालल्या.
पहिल्या वेताला 12 लिटर चाललेली आहे. हिची जात कुठली येते?
मोरामधले.
मोरा क्रॉसमध्ये येते का? मोरा क्रॉसमध्ये येते. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, मी कास दाखवतो तुम्हाला. चालतंय. सोडायची काय तरी फायनल?
काय देऊया कमी जास्त.
कमी जास्त व्यवहाराला करू. एकच आहे का आपल्याकडं?
हा, दोन आहे.
दोन आहेत का? दुसरी तिथं आहे का?
ठीक आहे ना.
होय. त्याची काय किंमत सांगितली?
तुझी 21.
21. बरं ठीक आहे. तिचं वेत किती आहे काय?
ती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. मी तुम्हाला दाखवतो एकच मिनटं. हे बघून घ्या, 21 किंमत सांगितलेली आहे, तिसऱ्यांदा आहे. कास वगैरे दाखवतो. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला अजून?
एक 10-12 दिवस.
एक 10-12 दिवस टायमिंग आहे. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आपण एकच मिनिट.
घ्या की.
हां सांगा.
97 10 21 96.
97 66 10 21 96. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपल्याकडे अशा मोरा क्रॉस किंवा जातीवंत म्हशी मिळून जातील.
हो, सर्व प्रकारच्या म्हशी भेटतील.
बरं ठीक आहे, चालते. मारता का तिला थोडं? बघून घ्या, मालकाने 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे मी दाखवतो. किती वेळ येते हिचं?
दुसरा आहे.
तिसरं.
दुसरं.
दुसरं. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
8 दिवस.
सोडायची काय फायनल हिची?
फायनल 65,000 सोडा.
65पर्यंत. आणि दुसरी ह्याची काय सांगताय? ह्याची काय सांगताय?
हे 75.
75. हिचं वेत किती आहे काय?
हे चौथे आता आहे.
चौथं वेत आहे. बघून घ्या. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
एक 8-10 दिवस आहे, 10 दिवस.
8-10 दिवस. बरं ठीक आहे. आणि दोनच आहेत का? तीन आहे. हिची काय सांगताय?
ती 80 सांगितली, दिली आहे.
दिली आहे का? बरं, हे कुठल्या गावाला दिली?
बेळगाव.
बेळगावलाच दिली का? बरं ठीक आहे. तुम्ही 80 सांगतायत तरी दिली केवढ्याला? 70ला दिली. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या. 97 66 16 28 32. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. या दोन्ही म्हशी गाभण आहेत, तर ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नंबरची 1 लाख. हिचं वेत किती आहे काय?
पहिल्यावर.
पहिला रो आहे का? तुम्ही बघून घ्या. आणि 2 नंबर ही पण पहिला रोज आहे का?
पहिल्यावर.
हिची काय सांगताय?
90.
90. बरं. आणि ही 3 नंबरची?
हे वेलेले.
बरं, खाली काय आहे हिला? रेड. आता दूध कसं चालू आहे काय?
चार चार चालू आहे.
किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. तरी दुसऱ्या वेताला किती चालू आहे? दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
चार चार चालते.
बरं ठीक आहे. आणि 3 नंबर, 4 नंबर?
नंबर दुसरा.
दुसऱ्यांदा आहे का ही पण? बरं ठीक आहे. हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे?
20 दिवस आहे.
बरं, यात दोन पहिला रो आहेत आणि बाकीची एक वेलेली आहे आणि एक गाभण आहे, म्हणजे तीन गाभण आहेत आणि एक वेलेली आहे. ठीक आहे. या किमती ज्या सांगितली तू आत्ता, या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल ना?
होणार.
गाव कुठलं?
टेंभुर्णी.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर तेवढा.
91 58 17 9009.
58 17 9009.
बरं ठीक आहे. या दोन्ही पहिल्या रोडना किती दिवस टायमिंग आहे वेळेला?
20-20 दिवस झाले.
20-20 दिवस धरायची. ठीक आहे, चालतंय. वेत किती आहे काय हिचं?
इकडे आता तिसरा आहे.
तिसरे वेत. ही जात कुठली ती?
मुराब धरती कर्नाळी जाफर.
मुरा क्रॉस का प्युअर?
हां.
क्रॉसमध्ये येते का?
हो.
मुरा क्रॉसमध्ये येते म्हणून सांगितलेली आहे. वेळेला किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस पाहिजे.
बरं, 12 लिटर दूध सांगितलेले आहे.
12 लिटर दूध आहे बघा.
8 दिवस बाकी आहे. आणि 2 नंबरची?
2 नंबरची 75.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
हिचं तिसरा आहे.
तिसरं आहे. आणि 3 नंबर?
3 नंबरचे दुसरा आहे.
बरं, हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून?
तिला 15 दिवस पाहिजे.
बरं, हिला 15 दिवस, हिला आठवडा.
हिला आठवडा.
मी मागणं कास दाखवतो तुम्हाला तिन्ही मशीनची पण. एकच मिनटं, ही कास वगैरे बघून घ्या तुम्ही. चालतंय, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा. हां, किती?
9665. 9665.
9665
72 29 16.
72 29 16. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या तिन्ही म्हशी यांच्याच आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्या देऊन टाकले.
घेऊन टाकलेत का? कुठल्या गावाला दिले?
आता कुठले नेली काय माहित आहे.
होय, तुमचं गाव कुठलं? होय, सांगोलाच का? सगळ्या रेड्याच आणल्या होत्या का? बरं ठीक आहे, बघून घ्या. मालकाने सगळ्या या रेड्याच आणल्या होत्या. म्हणजे एका मालकाने उचलले का वेगवेगळ्या मालकाने? वेगवेगळ्या मालकाने दिलेले. तरी केवढ्या केवढ्याला दिलेत?
35ला दिली ती दोन्ही 45.
बरं, ही 35ला, ही दोन्ही 45ला दिलेले आहेत. आपल्याकडे रेड्या वगैरे मिळून जातील का? म्हशी वगैरे? मालक मोबाईल नंबर आहे का आपला? नाही का? मालकांकडे काय मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे. बघा, अशा रेड्या या सांगोल्या बाजारात मिळून जातील तुम्हाला.